राम राम शेतकरी मित्रांनो, mazi sheti या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. पुणे जिल्ह्यातील काही बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव म्हणजे दिनांक 6 जुलै 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती जुन्नर नारायणगाव आवक 48 क्विंटल, कमीत कमी 400 सरसंद्र 1300, जास्तीत जास्त दर 1800 रुपये क्विंटल. बाजार समिती दौंड केडगाव आवक 2077 क्विंटल, कमीत कमी 150 सरसंद्र 1300, जास्तीत जास्त दर 2100 रुपये क्विंटल. बाजार समिती शिरूर आवक 1407 क्विंटल, कमीत कमी 300 सरसंद्र 1300, जास्तीत जास्त दर 2100 रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर आळेफाटा या ठिकाणी आवक 3565 क्विंटल, कमीत कमी 1000 सरसंद्र 1600, जास्तीत जास्त 2210 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर mazi sheti या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.